श्री क्षेत्र भोसलेवाडी येथे एकनाथ षष्टीच्या निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन, त्याचबरोबर एकनाथ षष्टीचे औचित्य साधून श्री गोपालनाथ आसन मंदिरातील गोपालनाथ उत्सवाचीही आज सुरुवात करण्यात आली. यावेळी सकाळी विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस पूजा, अभिषेक, त्याचबरोबर ध्वजपूजन करून या उत्सवाची सुरुवात आज इथे मोठ्या उत्सवात करण्यात आली. या ठिकाणी दरवर्षी एकनाथ षष्टीनंतर 3 दिवस गोपालनाथ महाराज यांचा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या ठिकाणी सतत 3 दिवस महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असते. आज या ठिकाणी खीर आणि वांग्याची भाजी अशा प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तर उद्या संध्याकाळी येथील प्रसिद्ध असा वांग भाकरीचा महाप्रसाद आयोजित करण्यात आलेला आहे. परवा दिवशी दुपारी कीर्तनाने या उत्सवाची सांगता होणार असून या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन भोसलेवाडी ग्रामस्थ यांच्या वतीने करण्यात आले आहे. आज या उत्सवात प्रसिद्ध कीर्तनकार ह.भ.प. श्री सुरेशजी साखळकर सूरगंधर्व यांचे प्रसिद्ध असे सुश्राव्य कीर्तन आयोजित करण्यात आले होते. या कीर्तनासाठी आपल्या कराड उत्तरचे आणि सातारा जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय श्रीनिवासजी पाटील साहेब हे या ठिकाणी आज उपस्थित होते. त्यांनी सुमारे एक तासभर या कीर्तनाचा आस्वाद घेतला.
हो श्री गोपाल नाथ प्रसन्न सगळे लाभे विलंबाचे
त्यांनी यावेळेस आपले मनोगतही व्यक्त केले. यावेळी भोसलेवाडी ग्रामस्थांच्या वतीने खासदार श्रीनिवासजी पाटील यांचा सत्कार करण्यात आला.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. झालं तदेव लग्न सुदिनं तदेव ताराबलं बँड वाजला, लग्न लागलं गणोजी भोसल्यांचं सगुणा मातांचं. आता पुढं लग्नाला अक्षता टाकल्यावर पुढं काय हे आलंच की ते ठरलेलंच आहे. कशी जेवणं होती आता एक थोडक्यात सांगून संपूया बरं का. जेवणं कशी होती आणि आताची जेवणं कशी. ताटात एक दोन पोळ्या आणि भाजी ठेवली, ती खा मरा, असं जेवण होतं काय? कशी जेवणं होती त्या काळामध्ये ऐका. नुसत्या गणोजी भोसल्यांच्या लग्नामध्ये नुसत्या चटण्या 96 प्रकारच्या होत्या. 96 चटण्या तुपाची वाटे, 96 चटण्या तुपाची वाटे, मध्ये एक दह्याची वाटे, मध्ये एक दह्याची वाट, गोड गोड अन पुरण पोळी, गोड गोड अन पुरण पोळी, रुचकर बनली कटाची आमटी वाटी भरली गोडंबाची, वाटी भरली श्रीखंडाची, कड्यावर कडी ती जिलबीची, कड्यावर कडी ती जिलबीची, मेथकूट अन वडी अळूची, मेथकूट अन वडी अळूची, वाटी भरली बासुंदीची. पापड कुरड्या कोशंबिरती, पापड कुरड्या कोशंबिरती, भातावरती धार तुपाची, भातावरती धार तुपाची, लिंबू लोणचे भाजी आळूची, लिंबू लोणचे भाजी आळूची, कुरकुरीत अन भजी कांद्याची. हो. अशी जेवणं होती पूर्वी, हा सांगायचा उद्देश. असं भरगच्च जेवणात जेवण झाले, उत्तम प्रकारचे पक्वान्न सेवने तृप्ती पावला. अशा तऱ्हेनं गणोजींचा विवाह झाले. प्रत्येक उत्सवाला गोपालनाथ महाराज यायचे. तसे एक वर्ष गोपालनाथ महाराज आले, लवाजम्यासकट आलेले. आणि वैशिष्ट्य असं की नाथषष्ठीला पुरणपोळीचा स्वयंपाक, त्याप्रमाणे सगळं झालेलं आहे. भोसले घराण्यातल्या स्त्रिया सगळ्या पोळ्या लाटा, तुपाचं भांडं घेऊन गणोजी भोसले आले. गोपालनाथ महाराज म्हणले, गणोजी, आज म्हणले ही जी ब्राह्मणांची पंगत बसली ना, त्या सांगितलं की लाकडं घेऊन ये. वर माळ्यावरती लाकडांची रास रचलेली, ते लाकूड काढा. उत्सव सजला भाव भक्तीने, परिसर फुलला भाव भक्तीने, परिसर फुलला, प्रसाद घ्यायला ब्रह्मगोंधळी, प्रसाद घ्यायला ब्रह्मगोंधळी, खोळंबून बसला महामाया सोडून गेला. नाथ महाराज सोडून गेला, सोडून गेला, सोडून गेला. महाराज, आता मानाजी नाही येऊ शकणार. त्याला का झोप लागलेली आहे आता.
तो काही येऊ शकणार नाही, पण बसलेली पंगत उठावी हे मला काही आवडणार नाही. आपण पंगत चालू करावी, तूप वाढतो. अहो, पण ते गोपालनाथ महाराज होते. गोपालनाथ महाराज म्हणजे असा आहे भाई, आमच्या पुढं म्हणजे काळ काय नव्हतो, काळ काय नव्हतं आमच्या पुढं, आम्ही सगळ्याच्या पुढं आहोत. म्हणजे जा, असं तीर्थ भरलेलं भांड दिलं त्याच्या हातात गणोजीच्या. जा म्हणले, त्याच्यावर शिंपाड आणि त्याला सांग, गोपालनाथ महाराज तुझी वाट बघताय, पंगत खोळंबलेली ये. आता शिष्य सुद्धा कसे होते बघा. आता असं कुठं घडतं का असं कधी विचारणार नाही बरं का शिष्य, गुरु सांगतो ते होणारच. त्याप्रमाणे गणोजी भोसले ते तीर्थ घेऊन आले. त्या धोत्रात त्याचं शरीर सगळं बांधून ठेवलं होतं, तोंड मोकळं केलं मानाजीचं आणि त्याच्यावर तीर्थ शिंपडलं आणि सांगितलं, मानाजी, गोपालनाथ महाराज बामणांची पंगत सगळी खोळंबली, चल तुला बोलवलंय. अहो काय चमत्कार! असं म्हटल्याबरोबर झोपेत आलो की गोपालनाथ आले तर चला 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 चला. आणि उठला की मानाजी उठला, पळत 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 आला आणि आल्यावर गोपालनाथ म्हणतात गणोजीला, काय रे खोटं बोलतो का माझ्याशी? हा मानाजी तर आहे म्हणजे तू खोटं बोलतो का? झोप लागली आमच्या पुढं काय जातो म्हणजे काळाची काय हिंमत आहे आपल्या पुढे जायची. आणि याप्रमाणे गणोजी भोसले आपल्या पुत्राला घेऊन आलेले आहे. मानाजी भोसलेने तूप वाढलेलं आहे. पंगत सगळी यथासांग सेवनी तृप्ती पावला, आनंदी आनंद सोहळा झालेला आहे. आणि मग गोपालनाथ महाराज सांगितलं, गणोजी यावर चंद्र दिवाकराव या ठिकाणी एकनाथ षष्टीचा उत्सव चालू ठेवा. आम्ही आशीर्वाद दिलेला आहे तुम्हाला, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे, जोपर्यंत पृथ्वी आहे, तोपर्यंत हा भोसले घराण्याचा वंश हा फुलत आणि फळत राहील, असा आशीर्वाद दिला गोपालनाथ महाराजांनी. आणि याप्रमाणे सगळा आनंदी आनंद झालेला आहे. गोपालनाथ महाराजांनी या ठिकाणी बसून शिरोमणी हा ग्रंथ लिहिला बरं का. या ठिकाणी नाथ लीला विलासचं लेखन शाहीर हैवती बुवांनी केलेलं आहे. इतकी पवित्र भूमी आहे. साहेब, आम्ही नेहमी सांगतो बरं का की त्रिपुटी ही आमची काशी, तर भोसलेवाडी ही आमचं रामेश्वर. त्रिपुटी काशी, भोसलेवाडी रामेश्वर. अशा ह्या रामेश्वरामध्ये आता तुम्हा मंडळींना एक मला विनंती करायची, मी मागच्या वर्षी केली होती, गणोजी भोसलेंच्या चरित्राचं लेखन करा.
आणि जेवढी माहिती मिळाली तेवढी घेऊन जो कोणी लिहिणार असेल त्याला आपली प्रतिभा वापरायची आणि गणोजी भोसल्यांच्या चरित्राचं पुस्तक लिहून एक प्रसिद्ध करा. साहेब या ठिकाणी आहेत, तुम्हाला काही उणं पडणार नाही. लेखन करा. आणखी एक दुसरी विनंती अशी आहे, एकनाथ महाराजांचं एकनाथी भागवत जे लिहून पूर्ण झालं इसवी सन 1573 काशीमध्ये, त्याला यंदा 450 वर्ष झाली आहेत. त्यामुळे ठिकठिकाणी मोठे उत्सव चालू आहेत. तर आपण एकनाथ महाराजांची परंपरा आहे, तेव्हा जेव्हा केव्हा तुम्हाला जमेल तेव्हा एखाद्या षष्ठीला पालखीमध्ये भागवताचा ग्रंथ ठेवून गावातनं त्याचे मिरवणूक उभी करा. एवढ्या दोन गोष्टींची आम्ही तुम्हा ग्रामस्थांना आमची विनंती आहे.
सर्व भगवंतांना माझा नम्र नमस्कार. ज्या एकनाथांच्या षष्ठीनिमित्त सुश्राव्य कीर्तन म्हणतात, कीर्तन हे कीर्तन सुश्राव्य हा एकपात्री प्रयोग आहे. सगळ्या भूमिका एकच माणूस वठवत असतो. सातारा जिल्ह्याचे सुपुत्र, एका स्वातंत्र्यवीराचे चिरंजीव, महात्मा गांधींचं भाषण ज्यांनी चौपाटीवर ऐकलं आणि गव्हर्नरच्या राजभवनावर तर नाही, गव्हर्नर हाऊसवरती ज्यांचे वडील 400 रुपये त्यावेळच्या पगारावर कामाला होते, त्यांनी आपला सूट टाय काढून महात्मा गांधींच्या पायावर टाकला आणि एक वस्त्र नेसून जे आपल्या गावी आले आणि गोरगरिबांची विशेषतः मागासवर्गीय सेवा ज्यांनी सुरू केली त्याचा हा सुपुत्र आहे. केवळ त्यांचा कीर्तन ऐकावं आणि एकनाथ महाराजांनी केलेलं कार्य, जसं मागाशी एका जनार्दनी कुणी काय घुसवत होतं, तसं ज्ञानेश्वरीमध्ये बऱ्याच लोकांनी काय घुसवलं होतं, ती ज्ञानेश्वरी एकनाथ महाराजांनी शुद्ध केलेली आहे. आणि म्हणून एकनाथ महाराज लिहून ठेवलं आहे, ये ज्ञानेश्वरीचे पाठी जो ओवी केलं मराठी, त्याने जाण नरोटी अमृताचे ताटी ठेवेल. तेव्हा आपण घुसवायचं नाही.
तारळेची महाडिकांची भूमी. आता जो छत्रपती शिवाजी महाराजांचा वंश तंजावरला आहे, विठ्ठलराव भोसले, आप्पासाहेब भोसले यांची एक कन्या इथली कृष्णाराजांची पत्नी आहे. ही जुनी नाती आहे. गोपालनाथ महाराजांच्या सहवासानं पुण्य झालेली चंद्राकार तारडीच्या आणि कृष्णा संगमावरची नगरी, तिचा हा इतिहास आपण करुणोपकरणी मुखोद्गत इतरांना सांगितला पाहिजे. हे नुसती भोसलेवाडी आणि पड्याल आहे, या आपल्याला आड्याल काय आहे आपल्याला माहितीच नाही. तेव्हा माझ्या मतानं जे काही लिहायचं असेल, प्रसिद्ध करायचं असेल, ते या कुणी विद्वान माणसांना लिहून घ्या, आपण त्याची प्रसिद्धीकरण करू. पुढच्या षष्टीला जर काय असेल तर ते प्रसिद्ध करून घेणारा खर्च मी करेन, काय काळजी करू. महाराजांच्या चरणी आता डोकं ठेवतो आणि एका महत्वाच्या कामाला जायचं आहे. आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेतो आणि गोपालनाथांना म्हणजे शाहीर हरभरी चित्र दिलं आहे. पुसेजवळेला ज्यांनी उत्तम काम केलं, तो स्वतःच्या शिष्याने फसवलं. तो तासगावला गेला आणि सगळी ग्रंथ सामग्री घेऊन गेला. मग फसवा फसवी हा व्यवसाय असू द्या का धंदा असू द्या, व्यवसाय म्हणतच नाही त्याला, धंदा. आणि आकलेचे बरेच कांदे अजूनही शिल्लक आहेत, टीका करत नाही. या मंदिरामध्ये पावित्र्यपूर्वक हा 280 म्हणा, 277 म्हणा, हा उत्सव चालता राहावा. माझ्या मनामध्ये एक इच्छा अशी आहे की हायवेवर या गावाचं सरळीकरण व्हावं. मी अनेकांना बोलून दाखवलंय, असं या, तसं या, तसं या, यापेक्षा सरळ येता यावा करता मला तर काही तुम्हाला मदत करता आली, रस्ताच म्हणतोय या माल नाही स्वस्त आले की चाहिए रस्ता. इथं स्वस्त काही नाही आहे, इथं डोकं ठेवूनच नमस्कार करावा लागतो, तो करतो. आपल्या सगळ्यांची माफी मागतो आणि आदरणीय सुरेश साखवळकर यांना यापुढे अनेक वर्ष महाराजांची सेवा करत असताना हा पुण्य योग लाभावा एवढी प्रार्थना करून थांबतो. बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव सद्गुरू गोपालनाथ महाराज की जय.